तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. आज दिल्लीमधला आपला दुसरा दिवस आहे मित्रांनो आणि आज दुसऱ्या दिवशी आमच्या ट्रेनिंगच्या बॅचचा आज इनॉग्रेशनसुद्धा झालं IIP दिल्लीला. IIP Delhi हा जे इन्स्टिट्यूट आहे ती इन्स्टिट्यूट आमचा सर्व प्रोग्राम मॅनेज करत आहेत. आणि आता आम्ही आमचं सकाळचं सेशन झाले, दुपारची मस्त जेवण सगळ्यांचं झालेलं आहे आणि आता आम्ही दिल्ली HAAT हे स्पॉट बघण्यासाठी निघत आहोत मित्रांनो. त्या बसेसमध्ये सर्व मुलांना आम्ही बसवलेलं आहे आता आणि आता आम्ही निघतोय मित्रांनो दिल्ली HAAT बघायला. ITO स्क्वेअरकडे आपण जातो आहे. IIP Delhi ITO स्क्वेअरपासून खूप जवळ आहे. National Gallery of Modern Art. Safdarjung Medical College, Vardhman Mahavir Medical College होतं मित्रांनो ते.
हे बघा मित्रांनो, काही फॉरेनर्स पण इथं आलेले आहेत. आणि आमचे काही कार्यकर्ते <laughs> चुकीच्या दिशेने उतरले होते, तर ते आता रोड क्रॉस करून इकडे येत आहेत. हे सगळे ऑफिसर्स येतात बघा तुम्ही. तिकीट नाही आहे ना? हा तिकीट आहे, थांबा. तर मित्रांनो, आपण दिल्ली HAAT या ठिकाणी पोहोचलेलो होतो. तुम्ही पहा, हे सगळे काळे कोटवाले जे आहेत ते आमच्यासोबत आलेले आहेत. आम्हीच त्यांना घेऊन आलो. एक मिनिट थांब ना. तर हे इकडे नाही का तिकीट काउंटर आहे, ते तिकीट आहे. बाहेरून तर खूप छान दिसत आहे, आता मध्ये गेल्यानंतर कळेल आपल्याला किती छान आहे. तर मित्रांनो, इथं बॅक साईडला दिल्ली HAATचं तिकीट काउंटर आहे आणि पर हेड मला वाटतं 30 रुपयाचं तिकीट आहे. आता आमचे तर सर्व तिकीट्स काढलेले आहेत आणि आता
एन्जॉय करणार आहोत आणि छानपैकी. आणि आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक आणि शेअर करत राहा.
हा सचिन आहे, हा जरा फॉर्ममध्ये आहे. तर आता आम्ही मध्ये जाणार आहेत मित्रांनो, चला. हा सेल्फी पॉइंट आहे मित्रांनो. आणि हे दोन कुठून आणलेत काय माहित नाही, ते कुठून तरी आणून यांना उभं केलेलं आहे इथं.
छान आहे.
नमामी गंगे, इथे नमामी गंगे गंगाजलचं सेंटर आहे मित्रांनो. हे गंगाजल नमामी गंगे या प्रोजेक्ट अंतर्गत गंगाजल या ठिकाणी आपल्याला मिळतं मित्रांनो. पूर्ण हँडलूम सेशन आहे, पूर्ण कार्पेट्स, दुपट्टे आणि पूर्ण महिलांसाठी.
आपण दिलेले आता.
Himachal Pradesh.
You are the main coordinator now. Bye guys.
तर हे सर्व जे मित्रांनो स्टॉल लागलेले आहेत ना, ते हिमाचल प्रदेश या राज्याचे आहेत. हे बघा, I love Himachal इथे लावलेलं आहे. हे पूर्ण हिमाचल प्रदेश या राज्याचे स्टॉल्स या ठिकाणी राहिलेले आहेत. इथे राज्य राज्य वाईज स्टॉल आहेत सर्व मित्रांनो. हे बघा, हे अति सुंदर हे पूर्ण हिमाचल प्रदेश. हे बघा, हे हिमाचल प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत हे त्यांचं इथे हे केलेलं आहे. असं वाटतं की ते स्वतः इथे उभं टाकलेले आहेत, नाही का? I am at Delhi HAAT. मित्रांनो, नक्कीच याला बघून तुम्हाला लहानपणाची आठवण झाली असेल. हे लहानपणी छोटीशी टॉकीज नाही का यायची जत्रेमध्ये वगैरे, त्या पद्धतीची आहे बघा. इथे पिक्चर दाखवले जातात. खूप सारे स्टॉल आहेत. हे पूर्ण हिमाचल प्रदेशची संस्कृती आणि त्याचं प्रदर्शन या ठिकाणी आहे मित्रांनो. हे शिल्प तयार करतात का असं?
नाही नाही, शिल्प नाही, पेंटिंग आहे.
पेंटिंग आहे.
हा, ते बघा.
खूप सुंदर अप्रतिम पेंटिंग करतायत इथे. हो, बघायचं का तुला?
अरे ते कार्डच बघणारी होती ती.
कार्ड बघणार.
हो. हा,
हातावरती
रेस्टॉरंट पण आहे, तमिळनाडू टुरिझम रेस्टॉरंट.
आहे ना
हे बघा, इथं मूर्त्या आहेत सगळ्या.
ज्यादा लोगों को नहीं जाना है मार्केट.
पण हे काय मित्रांनो, इथं खूप महाग आहे हे का, सर्वसामान्यांना आपल्याला घेण्यासाठी महागडा असल्यामुळे. हां, सर्व महाग आयटम आहेत. हे बघा, क्रॉकरी सेट्स वगैरे आहेत इथे. आता डिजिटल TV पण लावला इथे.
काढ रे आपला मोबाईल, अपना औजार ले. आओ दीपक भाऊ.
हा, पाठीमागे पाठीमागे.
सर्व एकदम सुंदर सुंदर कंदील आहेत या ठिकाणी.
पीस आहे हे बघ.
सगळं काही खूप छान आहे मित्रांनो, फक्त जास्त महाग आहे, खिशाला परवडणार नाहीये,
थोडंसं जास्त.
नाही का? एक साधी छोटी रिंग जरी कानातली घ्यायची म्हणलं बायकोला तर ती 1500 रुपयाची आहे. त्यामुळे एवढा
अरे आहे ना, ये ना.
एवढा खर्च करणं
मला परवडणार नाही.
खिशाला परवडणार नाही. आणि घरी गेल्यानंतर जर 1500ची वस्तू आणली आणि घरी गेल्यानंतर 1500 रुपयाची एक जर वस्तू घेऊन आलो तर त्याला त्याच्यावर खूप सारं बोलणं ऐकावं लागेल मित्रांनो. तर त्यामुळे आपण काही घेऊ नये आता इथून काहीच. इथं फक्त बघू. तुम्ही कधी आलात तर नक्की दिल्ली HAAT ला व्हिजिट द्या, भेट म्हणजे ॲटलिस्ट येऊन बघा तरी की कसं आहे काही नाही, नाही का.
तो कायले आपल्या इंडियन होते ते.
हे पूर्ण बघा मित्रांनो, कार्पेट्स गालीचे.
बरं, हे पुन्हा एक तुम्ही वॉच केला का फिगर भाऊ?
काय हां
त्यांना कसं काय केलेलं आहे, म्हणजे चिटिंग माझी कशा सांगतो मी.
हे बघा, हे पण असे वेगवेगळे फिश आकाराचे, पांडा, टायगर या आकाराचे सर्व हे कालीन आहेत गालीचे.
तुमच्या
आणि हे फ्रेम्स आहेत या ठिकाणी.
इथं प्रत्येक ठिकाणी काश्मीरचं सर्व कॅशच लिहिलेलं आहे.
हे पण फॉरेनर आले बघा मित्रांनो.
शॉल हो. इथे फ्रेम्स आहेत सर्व शोभेवंतू, शोभेच्या फ्रेम्स घरामध्ये लावतो आपण त्या. आणि हा अभिजित, अभिजित तर काही फिरायला आलाच नाही, तो इथं रेस्ट करत होता. आणि हे हिमाचल प्रदेशची संस्कृती दाखवणारा एक देखावा या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो. ट्रेडिशनल ढोल आहेत हे, Himachal, the traditional clothing of Himachal Pradesh माहिती दिली आहे.
तर मित्रांनो, दिल्ली हाटची व्हिजिट संपल्यानंतर आम्ही आता सर्वजण वापस निघालेलो आहोत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला तर नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.